नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक महान क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. आवाज दिला नेताजींनी जनतेला, जमवून त्यांनी या भारतभूच्या सुपुत्रांना. हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला, हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव सानवी आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक थोर क्रांतिकारक होऊन गेले, ज्यांनी आपले जीवन भारत देशासाठी समर्पित केले आणि आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान बनून गेले. या क्रांतिकारकांमध्येच एक होते नेताजी सुभाषचंद्र बोस. आज दिनांक तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. हा दिवस पराक्रम दिवस म्हणून ओळखला जातो. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसा येथील कटक शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ आणि आईचे नाव प्रभावती होते. त्यांचे वडील जानकीनाथ हे वकील होते. नेताजींचे प्राथमिक शिक्षण कटक येथे झाले. पुढील शिक्षण कोलकाता येथे पूर्ण केले. नेताजींनी एकोणीसशे वीसमध्ये इंग्लंडमध्ये नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण केली. परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्यात भाग घेण्यासाठी त्यांनी नोकरी सोडली. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूरमध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्यामध्ये महिला युनिटही होते. एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्केचाळीस या काळात देशातील वेगवेगळ्या तुरुंगात अकरा वेळा तुरुंगवास भोगावा लागला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमान अपघातात नेताजींचे निधन झाल्याचे मानले जाते. अशा या थोर क्रांतिकारकास माझे शतशः नमन. धन्यवाद. बालमित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.